नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना? तर तुम्हाला आजच्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ आहे कालचा आणि काल म्हणजे अचानक शाळेला सुट्टी भेटली होती म्हणून मी गार्डनचं काम काढलेलं आहे. शाळेला सुट्टी का होती म्हणजे आमचे इथले कर्नाटकातले एक मिनिस्टरची डेथ झाली आणि त्यामुळे अचानक 3 दिवसाची शोक म्हणून सुट्टी दिलेली आहे. पण आमच्या शाळेला फक्त 1 दिवस सुट्टी मिळालेली आहे आणि बाकी दुसऱ्या शाळेंना 3-3 दिवस सुट्ट्या आहेत. डेथ झालेले मिनिस्टर म्हणजे SM Krishna, खूप चांगले असे मिनिस्टर होते. वृद्धापकाळामुळे त्यांचं निधन झालेलं आहे. आता सुट्टी आहे म्हटलं तर मी मग गार्डनचं काम मी करणारच, कारण वेळच मिळत नसतो. आणखीन सुट्टी मिळालं तर मग ते सोडायचं नाही, म्हणून मी आज धरलेलं आहे गार्डनचं काम. आवड तिथं सवड म्हटलं जातं ना, म्हणून कसंही करून थोडंसंही वेळ मिळालं की ते काम करायचंच. हे पहा मिरची तोडून घेतली आणि हे पहा मेथी लावलेली होती पण तेवढी काही व्यवस्थित आलीच नाही. आणि हे बघा तोंडले किती छान असे तोंडले लागलेले आहेत आणि एका भाजीपुरते जर तोंडले मिळाले तर मग खूपच छान. हे पहा किती मोठे मोठे ताजे ताजे मस्त असे तोंडले लागलेले आहेत. ते तर मी कुंदरू पण म्हणतात ना, ते मी आता तोडून, हे पहा किती छान लागलेले आहेत, ते मी आता तोडून घेते. आणि तोंडल्याची वेळ वाळतच चाललेली आहे, का वाळत आहे तेही कळत नाही. आणि एकीकडे फुटतही आहे, नवीन नवीन पालवी फुटत आहे आणि एकीकडे वाळत चाललेली आहे. काही समजत नाही म्हणजे काय करावं. आणि त्याच्यासाठी म्हणून ते औषध मारायचं म्हणून मी आणून ठेवलेलं आहे, पण मला वेळ मिळत नसल्यामुळे मी तसंच ठेवलेलं आहे. आता अगोदर मी दिसलेले दिसलेले तेवढे तोंडले तोडून घेते. खूप मोठे मोठे झालेले आहेत आणि नंतर वाळून कसं म्हणजे ते लाल लाल पडतात, मग त्याची भाजी पण करता येत नाही. असं करून खूप तोंडले आमचे खराब होऊन गेलेले आहेत. ते पहा किती उंच उंच वरी वरी लागलेले आहेत ते तोंडले. अगोदर मी तोडून घेते. आता इकडं पहा लावलेलं आहे मी, खूप छान असं चिमकर आलेलं आहे बघा, किती मोठे मोठे त्याची पानं झालेली आहेत. आणि असं म्हणजे खूप चांगलं वाटतं असं काही काही गार्डनमध्ये थोडं थोडं लागलं ना आपल्यापुरतं, आपल्या घरच्यापुरतं, खूप म्हणजे आपला मेहनतीचं फळ आपल्याला मिळालं असं वाटतं. तर चला मग थोडंसं हे कचरा वगैरे काढते आणि खुरपते थोडं, म्हणजे बुडाला मिरच्याचे आहेत, टमाटरचे आहेत, वांगे आहेत आणि तांदूळशाची भाजी इतकी लागलेली आहे की तांदूळशाची भाजी मी पूर्ण आता उपडून टाकणार आहे कंपाऊंडच्या बाहेर. ते पहा येईल तेवढं हाताला मी घेऊन, आणि खूप त्याच्या मुळांना घट्ट घट्ट खाली असं बसलेले असतात. त्याला अगोदर पाणी मारून सैल करावं लागतं माती, मगच ते काढावं लागतं. बघा येतसुद्धा नाही, बघा किती मजबूत मजबूत आहेत त्याच्यामुळं. आता चला वरती जाऊत आपण. वरती बांधकाम चालू आहे, मिस्त्री लोक बांधणारे आलेले आहेत. कुठवर काय झालेलं आहे चला दाखवते.
देखो फिर
चाबी है उसको.
दिखा देती हूँ मैं चाबी.
ये डिस्कनेक्ट हो गया आपका,
ये डिस्कनेक्ट हो गया, फिर पानी कैसे जाएगा मोटर का?
टोटली डिस्कनेक्ट. मोटर का पानी इसमें देते मैडम,
इसी में जाएगा.
वो कनेक्शन दोनों में निकाल हुए इसमें जाता मैडम,
प्रेशर आता ना नीचे.
आता मैडम.
फिर ये गीजर का
गीजर का सोलर का नहीं है ना आपके पास?
सोलर नहीं चल रहा ना अभी,
वो सोलर को बंद है, गीजर का पानी आता मैडम.
आता ना गीजर का.
आपको चेक कर बता
देख
ये थोड़ा कंपनी का थोड़ी कम पड़ रहा है.
देखो फिर चाबी लेते हैं.
पाइप होना चाबी सर है क्या नीचे?
हाँ नीचे है सर, इधर बिठा दिया क्या खाली करके?
नहीं, खाली कर बिठा दिया मैडम, दो पाइप का ले जाना पड़ा नीचे वहाँ छोड़ना पड़ा.
हाँ हाँ. कहाँ गए मिस्त्री?
खाना
पानी नहीं है, नहीं है ना?
और 15-20 फीट पाइप होना हो
क्या बोली मैं? नहीं रहता बोली,
नहीं शायद से था उनका समझे मैडम, वो अलग है पाइप
लेके आते अब.
लेकर आना मैडम. डबल डबल खर्चा होना मैडम आपको ये और निकाले तो बहुत डबल खर्चे.
डबल डबल खर्चा, डबल काम.
असं पाहिलात ना, वरती बांधकाम काढल्यामुळे सर्व डबल डबल खर्च होत आहे. म्हणून ते पण म्हणत आहे की तुम्हाला किती खर्च डबल यायला लागलेलं आहे म्हणून. चला आता काय करावं, हाती घेतलेलं काम कसं तरी काढायचं. आता हे बघा तोरईचं आले परत मी गार्डनमध्ये. तर तोरई म्हणजे दोडका सुद्धा लागलेला आहे बारीक. अजून हे छान पिवळेसे फुलं किती सुंदर दिसतात ना. अजून ह्याची भर नाही पूर्ण, लागलेले आहेत थोडे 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 थोडे. हे पहा खूप सुंदर दिसतात असं उगवले की. सूर्यास्त झालं की मग ते आणि मावळतात. हे पानं किती छान दिसतात बघा, दोन रंगाने किती सुंदर असं सजलेलं आहे. आणि हे इथं पण आहे, दोन ठिकाणी, दोन तीन ठिकाणी आहेत. आणि त्याचे खूप काही प्रकार आहेत तशा पानाचे. आणि हे बघा कारल्याचं फुलं लागलेले आहेत. आणखीन मोठे मोठे कारले लागलेले नाहीत, लागतील आता वेल आले तर तेही लागतीलच. बघावं आता काय आपलं प्रयत्न चालू ठेवा. हे बघा लहान लहान लागलेले आहेत कारले. आणि थोडं थोडं आपलं घरच्यापुरतं झालं तरी बस, आपल्याला काय आपल्यासाठी पाहिजे ना. आणि आम्ही किती दोन माणसं तर आहोत आणि दोन माणसाला किती भाजीपाला लागतंय.
पण तेवढं तरी आपला घरचा मिळावा असं माझी इच्छा असते. आणि जास्त लागलं तर मग आपण एकमेकाला देऊ शकतो, सगळ्यांना वाटून पण खाता येतं, पण लागायला पाहिजे असं मला वाटतं.
कैसी हो ना? कितना?
हे बघा पपई किती छान लागलेली आहे. एकच झाड आहे आता, सगळं म्हणजे खराब होऊन गेलं ना. हे शेड इकडं घातलं कार ठेवायसाठी म्हणून, आणि इकडे पिल्लर वगैरे घातलं, त्यामुळं खूप काही झाडं गेले. आता त्याला काही करता येत नाही, एक राहिलेला आहे आणि त्यालासुद्धा छान अशा पपया लागलेले आहेत. आता पहा खालून वरीपर्यंत. आणि चिमकऱ्याचे तर पहा हिरवे हिरवे पानं एकदम मस्त, खूप टवटवीत असे. आणि हे पहा शोचे झाडं किती सुंदर दिसतात आणि हे शोचे फुलं किती सुंदर वाटतात ना, कलरसुद्धा किती छान आहे त्याचा. तर खूप छान वाटतं इकडं. ह्याचे तर पानं किती आकर्षक एकदम, ना जास्त हिरवे ना जास्त काळे ना जास्त पिवळे, एकदम छान असा त्याचा आकार वगैरे. आणि इथं मी हे लावलेलं होतं कांदे, कांद्याची पात, हे टमाटरचं पण लावलेलं आहे. आणि असं भरघोस असं खूप काही फळ मिळतं असं नाही, आपल्याला थोडं थोडं मिळालं तरी आपण त्याच्यातच खूप छान आनंद मानलं पाहिजे. आता हे पहा धनिया म्हणजे कोथिंबीर लावलेली होती, कोथिंबीर चांगली आलेली आहे व्यवस्थित. मी पाहिलं म्हणजे येते का पाहावं म्हणून मी तिथं लावलेलं होतं, तर आलेली आहे कोथिंबीर. हे बघा सीताफळ किती सुंदर आलेलं आहे ना. तर सगळ्याच प्रकारची झाडं आहेत, सीताफळ आहे, चिक्कू आहे, लिंबू आहे आणि पहा किती छान लागलेलं आहे. तर पहा आणि पुढे तुम्हाला दाखवते. आणि हे पहा शेवगा खूप छान म्हणजे उंच गेलेला आहे, आता फुलं लागत आहेत आणि आता लहान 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 शेंगासुद्धा लागलेले आहेत. चला आता मी ना पक्ष्यांसाठी थोडं दाना ठेवते. इथं मी बाहेरच आणून ठेवलेलं आहे ज्वारी वगैरे सर्व. इथं येऊन पक्षी दाना खातील, तेवढीच आपली समाजसेवा, तेवढीच आपली पक्ष्यांची सेवा घडल आपल्या हाताने. होता होईल तेवढा आपण छान प्रयत्न करायचा चांगलं काम करण्याचा. तर मग मी आता इथं लागले गवत काढायला. गवत आणि ते झाडाला खुरपून थोडंसं माती सैल करून घ्यायचं, मग व्यवस्थित पाणी दिलं ना चांगलं झाडं येतात. तर इथं ना वांग्याची आणि मिरच्याची झाडं आहेत आणि ते तांदूळशाच्या भाजीमुळे ना ते येतच नाही, इतकं दाट होऊन गेलेले आहे आणि तांदूळशाच्या भाजीवर ना किडे पडलेले आहेत, त्यामुळे मी काढून टाकत आहे. तुम्ही म्हणसाल तांदूळशाची भाजी का काढून टाकत आहे अशी, तर ना किडे पडलेले आहेत, त्याला बारीक बारीक छिद्र पडलेले आहेत, एकही पान म्हणजे व्यवस्थित राहिलेलं नाही आणि वाळून पण गेलेलं आहे सर्व. तर म्हणून ते काढून टाकणार आहे. ते काढून टाकलं तरी काही हरकत नाही, लगेच आणि दुसरे दुसरे झाडं ते तांदूळशाचे येतच राहतात. सारखं आम्हाला 12 महिने तांदूळशाची भाजी भेटतच राहते. अनावश्यक आलेले झाडं उपडून टाकलेलंच बरं, कारण ना ते दुसऱ्या झाडाला चांगल्या झाडाला पण येऊ देत नाहीत.
म्हणून हे काढूनच टाकलेलं बरं असतं. म्हणून सगळं जे जे आपल्याला दिसतं हे पहा, झाडं डोक्याला किती लागत होते म्हणून ते सुद्धा मी शेवग्याची पानंसुद्धा मी तोडून टाकत आहे. खूपच म्हणजे खाली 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 सारखं डोक्याला लागतं काम करायला लागलं की. आणि फुलं पण लागलेले आहेत, त्याला तोडावं वाटत नाही, पण थोडे बहुत मी तोडलेले आहे आणि थोडे भाजीला पण घेतलेले आहे. हे पहा भाजीपाला किती मस्त हिरवागार मिळाला ना. म्हणून म्हणतात ना, आपण मातीसाठी काही केलं तर माती आपल्याला पण त्याचा मोबदला देतेच देते. असं आहे पहा मातीची किमया. कधी पण मी गार्डनमध्ये काम केले ना, खाली घरी जातच नाही, काहीतरी काही गार्डनमधलं मी घेऊन जातच असते. आता अजून निघण्यासारखं अद्रक आहे, आणखीन काहीतरी काही निघतच असतं भाजीपाला तसं पाहिलं तर. हे पहा, इथं मी जागा छानशी आता केलेली आहे. आता ह्या जागेमध्ये मी काहीतरी भेंडी लावणार किंवा आंबाड्याची भाजी टाकणार आहे, तिचं बी टाकणार आहे. म्हणजे आंबाड्याची भाजी खूप छान येईल ना ह्या जागेमध्ये. पाहते आता कोणतं छानसं बी, चांगलं बी, फ्रेश बी आहे. आणि ते वांग्याचे झाडं मी वाचून ठेवलेले आहे, म्हणजे चांगलं व्यवस्थित. एक दोन झाडं बी वांग्याची झाडं आले ना तर खूप छान तिची भाजी येते. तर थोडं तांदूळशाची भाजी पण घेतलेली आहे. तर असं करून मी आता सर्व जागा प्लेन एकदम व्यवस्थित करून दुसरेच म्हणजे बी टाकणार आहे. पाहावं आता किती छान सर्व काही येणार आहे. पण पाहावं लागेल मला सुट्टी आता कधी मिळेल. हां, आता सेकंड सॅटर्डेला पण मला सुट्टी असते ना, संडेला सुट्टी असते. पण बांधकाम काढलेलं असल्यामुळे ना अजिबात वेळच मिळत नाही, कारण ते लोकांना इतकं चहा करून द्यावं, परत ते काहीतरी काही मोटर चालू करा म्हणतात, येऊन बघा कसं झालंय म्हणतात, काहीतरी विचारतात, ते सर्व त्यांचे फरमाईश पुरे करावं लागतं, त्यामुळे वेळ मिळत नाही ना. तरी मी प्रयत्न करणार आहे आता सेकंड सॅटर्डे आणि सॅटर्डे गार्डनला खूप छान आणि एकदम सुंदर बनवायचं. पाहू आता काय होतंय. तर आजचं काम तर मी पूर्ण करून टाकते, पाहा बघा. चला आता मी बी टाकण्यासाठी मस्त जागा करून ठेवलेली आहे. खूप खूप मेहनत झाली आजची, खूप कष्ट झालं. आता खूप खूप मी थकलेली आहे आणि आता बी टाकणार आहे सेकंड सॅटर्डेला. केल्यावरच होतंय ना कोणतंही काम. तुकाराम महाराजांनी काय म्हणलेलं आहे, केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. तर चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक शेअर कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू, धन्यवाद.